अदानी ग्रुपवर मागील वर्षी हिंडनबर्ग रिसर्चने काही आरोप केले होते. त्याच्यानंतर अदानी उद्योग समूहाचं एकूण मार्केट कॅपिटलायझेशन जे आहे ते वेगाने घसरलेलं होतं आणि संसदेमध्ये सुद्धा या एकूण मुद्द्यावरून मोठ्या प्रमाणामध्ये गदारोळ झाला होता. सर्वसामान्यांचे, गुंतवणूकदारांचे जे पैसे आहेत हे अदानी उद्योग समूहामध्ये गुंतलेले असल्यामुळं खूप साऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये या संदर्भात चिंता व्यक्त केली जात होती आणि या संदर्भातच एक SIT म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम स्थापन करण्यात यावी म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये याचिका सुद्धा दाखल करण्यात आली होती. आता सुप्रीम कोर्टाचा या केस संदर्भातला निकाल आज देण्यात आलेला आहे, ज्याच्यानुसार सुप्रीम कोर्टानं SIT स्थापन करण्यास नकार दिलेला आहे आणि SEBIच्या अधिकार क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करण्यास सुद्धा स्पष्टपणे नकार दिलाय. तसंच याचिकाकर्त्यांनी या एकूणच विषयासंदर्भात व्हॅलिड असं ग्राउंड दिलेलं नाही असं सुद्धा सुप्रीम कोर्टाने त्यांना फटकारलेलं आहे. याच्यानंतर झालं काय तर अदानी उद्योग समूहाचं मार्केट कॅपिटलायझेशन हे 3 ते 18% वाढलं आणि 15 लाख कोटी रुपयांच्या घरामध्ये गेलेलं आहे. आता हा संपूर्ण विषय नेमका काय आहे ते आपण समजून घेणार आहोत. सुप्रीम कोर्टाने निकालामध्ये काय म्हणलेलं आहे ते जाणून घेऊयात. यासोबतच अदानींची याच्यावरती प्रतिक्रिया काय आहे याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव, बोल व्हिडिओवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. Chief justice of India Dhananjay Chandrachud यांच्या 3 सदस्यीय पीठानं त्यांच्या जजमेंटमध्ये म्हणलेलं आहे की they are rejecting the pleas to transfer the probe into allegations made in a report published by US based short seller Hindenburg Group against the Adani Group from SEBI to SIT as petitioners had not made any valid ground for this. मागील वर्षी 24 जानेवारीला हिंडेनबर्गनं अदानी समूहातील कंपन्यांवरती आरोप केले होते आणि आरोप होते engagement in a brazen stock manipulation and accounting fraud, म्हणजे अदानी उद्योग समूहानं मॅनिप्युलेशन करून त्यांच्या स्टॉक्सच्या किमती ह्या वाढवलेल्या आहेत अशा पद्धतीचे हे आरोप होते. याच्यावरती अदानी उद्योग समूहानं एकूणच आरोप जे आहेत हे बेसलेस असल्याची प्रतिक्रिया दिली होती. पण तरी सुद्धा अदानी उद्योग समूहाचं मार्केट कॅपिटलायझेशन जे आहे हे झपाट्याने कमी झालेलं तेव्हा दिसून आलेलं होतं. आता अदानी उद्योग समूहानं 26 जानेवारीला ही एकूणच पडझड थांबवण्यासाठी हिंडनबर्गच्या विरोधामध्ये कायदेशीर पर्याय एक्सप्लोर करत असल्याचं सुद्धा म्हणलेलं होतं. दरम्यानच्या काळामध्ये अदानी उद्योग समूहाचा एक FPO सुद्धा आलेला होता, त्याच्यावरून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गदारोळ झाला, कारण की सामान्य गुंतवणूकदारांचे पैसे या समूहामध्ये गुंतवले जात होते. 2 फेब्रुवारीला मागील वर्षी संसदेमध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ झाला आणि या एकूण विषयाला धरून जॉईंट पार्लमेंटरी कमिटी स्थापन करण्याची मागणी करण्यात आली होती. मग 10 फेब्रुवारीला या संदर्भात सुप्रीम कोर्ट म्हणालं की इन्व्हेस्टर्स जे आहेत त्यांचं हित जपणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि या विषयावरती केंद्र सरकारनं आणि आपल्या इथल्या SEBIनं त्यांचं मत द्यावं, यासोबतच येणाऱ्या काळामध्ये एक्सपर्ट कमिटी सुद्धा स्थापन करण्याची सूचना सुप्रीम कोर्टाने केलेली होती. आता सुप्रीम कोर्टाने ही जी सूचना केली होती याचं केंद्राकडून स्वागत करण्यात आलं. केंद्राने या एक्सपर्ट कमिटी संदर्भात ग्रीन सिग्नल दाखवला आणि 13 फेब्रुवारीला हे सर्व घडलेलं होतं. 14 फेब्रुवारीला सेबीनं सुप्रीम कोर्टामध्ये सांगितलं की it is investigating the allegations made आणि नंतर सुप्रीम कोर्टाने सेबीला सांगितलं की अदानी उद्योग समूहासंदर्भात एकूण जी काही पडझड झालेली आहे त्या संदर्भात सुद्धा तुम्ही चौकशी करायला हवी. आता त्याच्यानंतर मधल्या काळामध्ये वारंवार सेबीने या संदर्भात म्हणजे या एकूण चौकशीच्या संदर्भात एक्सटेन्शन मागून घेतलं. त्यांनी जितकं एक्सटेन्शन मागितलं तितकं सुप्रीम कोर्टाने अर्थातच दिलं नाही, पण योग्य तितकं एक्सटेन्शन त्यांना दिलेलं होतं. आणि 25 ऑगस्टला मग सेबीने सांगितलं की त्यांनी त्यांचं एकूण जे इन्व्हेस्टिगेशन आहे ते कंप्लीट केलेलं आहे, फक्त त्या संदर्भातले 2 ॲलिगेशन जे आहेत ते अजून त्यांच्याकडून पूर्णत्वास गेलेले नाहीयेत, कारण की इतर 5 देशांकडून या संदर्भात काहीही रिप्लाय आलेला नाही. मग 24 नोव्हेंबरला मागील वर्षी सुप्रीम कोर्टाने या संदर्भातलं त्यांचं जे काही जजमेंट आहे ते रिझर्व्ह करून ठेवलेलं होतं, ज्याचा निकाल आज लागलेला आहे. सेबीचं जे काही एकूण प्रोब होतं किंवा इन्व्हेस्टिगेशन जे होतं याच्यावरती प्रश्न उपस्थित करण्यात आले होते आणि त्याला धरूनच SITची मागणी केली जात होती, कारण की जी सुप्रीम कोर्टाने एक्सपर्ट कमिटी स्थापन करण्याची सूचना केली होती, ज्याचा नंतर केंद्र सरकारने स्वीकार केलेला होता, ही एक्सपर्ट कमिटी जी नेमली गेली होती याच्यातील सदस्य जे आहेत यांच्यावरती कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टचा आरोप केला गेलेला होता. आता हे जे काही आरोप होते किंवा हे एकूणच मुद्दा जो होता तो सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावलेला आहे आणि त्याला अनसबस्टॅन्शिएटेड असा शब्द सुद्धा वापरलेला आहे. कोर्टानुसार facts of all the case do not warrant a transfer of investigation from SEBI to SIT. याच्यानंतर जे याचिकाकर्ते होते त्यांनी organised crime and corruption reporting project जो आहे यांचा आधार घेऊन परत एकदा SITची मागणी केली होती, ज्याच्यावरती कोर्ट असं म्हणलेलं आहे की a report by a third party organisation without any attempt to verify the authenticity of its allegation can't be regarded as conclusive proof. म्हणजे कुठल्याही थर्ड पार्टीने या संदर्भात इन्व्हेस्टिगेशन जे केलेलं आहे त्याला आपण कन्क्लुझिव्ह प्रूफ असं मानू शकत नाही, असा स्टँड या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. आणि यासोबतच एक महत्त्वाचं स्टेटमेंट इथं कोर्टाने केलेलं आहे. कोर्ट असं म्हणतंय की सेबीच्या अधिकार क्षेत्रामध्ये आम्ही हस्तक्षेप करू शकत नाही आणि त्या संदर्भात आम्हाला जे एकूणच अधिकार आहेत हे लिमिटेड आहेत. जर का मूलभूत अधिकारांचा मुद्दा असता तर निश्चितपणे आम्ही आमच्या सर्व अधिकारांचा वापर केला असता, पण या ठिकाणी तसा सुद्धा काही मुद्दा नाहीये. आणि sebi जी आहे, सेबीचं स्वातंत्र्य जपणं गरजेचं आहे. त्यांनी या संदर्भात एक्सपर्ट कमिटीने जो काही इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे, जी काही चौकशी केलेली आहे, ती चौकशी आपल्याला मान्य करावीच लागेल, असंच या ठिकाणी सुप्रीम कोर्टाला सांगायचं आहे की काय, असा प्रश्न निर्माण होतोय. आता या एकूणच प्रकरणामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की सुप्रीम कोर्टाने एकूणच विषयामध्ये हस्तक्षेप करण्यास नकार दिलेला आहे. त्यांनी सूचना केली होती की जे गुंतवणूकदार आहेत त्यांचं हित जपलं गेलं पाहिजे. गुंतवणूकदारांचं हित जपण्यासाठी आपल्या इथं SEBI आहे, Security Exchange Board of India आहे आणि SEBI प्रत्येक वेळेस गुंतवणूकदारांचं हित जपण्याला प्राधान्य देत आलेली आहे असा आजवरचा इतिहास आहे. मग SEBIने जी काही एक्सपर्ट कमिटी स्थापन केलेली होती त्याच्यानुसार त्यांनी नंतरच्या काळामध्ये जे काही इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे हेच अंतिम मानण्यात येईल की काय असा सुद्धा प्रश्न उपस्थित होते. या संदर्भातलं एकूण जजमेंट ज्यावेळेस पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध होईल त्यावेळेस त्याच्यावरती आपल्याला अजून सविस्तरपणे निश्चितपणे बोलता येईल. पण आजच्या दिवशी तरी सुप्रीम कोर्टामध्ये SIT स्थापन करण्यासंदर्भातली जी काही याचिका होती ती याचिका स्पष्टपणे फेटाळून लावलेली आहे. याचाच अर्थ आता अदानी उद्योग समूहासंदर्भात SEBI जो काही निर्णय घेईल किंवा SEBIचा जो काही निर्णय येईल तोच निर्णय अंतिम असणार आहे. आता अदानी यांची या एकूणच प्रकरणासंदर्भातली प्रतिक्रिया फार बोलकी आहे. त्यांनी म्हटलेलं आहे सत्यमेव जयते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.